Welcome back to my channel. तर आज आहे रंगपंचमी आणि तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या रंगमय शुभेच्छा. तर इथं बघा, रंगपंचमीचा रंग खेळायला सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि आरवदादा परत येऊन आस्ताला पण घेऊन गेला. आपला अगदी छोटासाच ब्लॉग असणार आहे, पण कंटिन्यू पहा.
अगो बाई, लावला काय दादाने कलर? रडलीच नाही ना? हा, असं रडायचं नसतं, खेळायचं असतं. जा जा, दादाला ते तू पण लावजो जा.
आणि ह्यांचं कलर खेळणं सकाळी 8, 8:15ला सुरू झालं होतं आणि माझा स्वयंपाक चालू होता, पण म्हटलं जवळून एकदा ह्यांचं शूट घेऊया म्हणून मी आले होते. पण ह्यांच्याकडे कलर खेळताना बघून लहानपणीची आठवण झाली. हे बघा, आरोदादान बादली भरून कलर केला होता आणि तो डायरेक्ट असा ओतला सगळ्यांच्या अंगावर. आणि आम्ही असं लहान असताना असंच कलर खेळायचो नाही का, त्याच्यामुळे असं खूप छान वाटलं बघून.
बघू, एक मिनिट थांब. हा, पलीकडे लाव रणवीर दादाला पण, दादा सोबत. हा, ती दादा राहिला एक.
आणि इथं असताना कलर लावायचा होता, तर सगळ्यांनी मिळून तिच्याकडून कलर लावून घेतला आणि खूप छान तिने मनापासून कलर लावला. तिलाही थोडंसं एन्जॉय करता आलं, म्हणते आज खूप मजा आली रंगपंचमीला म्हणत होती. आणि इकडे गेले पप्पांना कलर लावायचा आहे म्हणून बघा, आरोच्या पप्पांना.
आरो कसं दिसतोय? फोटो काढून ठेव एक परत लावायला. हा परत.
आणि इथं काय झालं होतं, हे म्हटलं थोडा थोडासा लावा कलर, अजून आंघोळ वगैरे व्हायची होती, पण मुलांनी एवढा कलर लावला ह्यांना, इथं बघू शकता हे बघा. आणि सगळे निघाले आता तिकडे कलर खेळायला सगळेजण.
खेळा म्हणलं.
तोपर्यंत इकडे ह्यांनी काय केलं बघा, हे बघा इथं खाली दिसतंय तुम्हाला शाडूमध्ये.
आ काय? हा काय अहो, मी आपला आली तुमचा व्हिडिओ घ्यायला. हे पोरांचं लावलेलं काढून मलाच लावलाय सगळा.
इथं सकाळी स्वयंपाक वगैरे माझा चालू होता आणि 8, 8:15 वाजताच बघा मुलांनी ह्यांना कलर लावला तर ह्यांनी मलाही लावून घेतला. बाकीचं काम बाकी आहे अजून. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.